कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सखी आणि सख्यानो? आज पण आमच्या वाडीत नळाला पाणी नव्हतं आलं, म्हणून आम्ही आज ताजं ताजं पाणी भरायचं ठरवलं. म्हणजे पावसाचं पाणी व वापरायला पाणीच नव्हतं आणि अर्धा तासच पाऊस पडला, पण त्या हवेमुळं लाईटा तीन तास गेलेल्या. म्हणजे काय चार थेंब पडलं त्याच्यासाठी तीन तास लाईटा नव्हत्या, म्हणून आज जेवणाला जबरदस्त उशीर झालेला. त्यात आमच्या नंदुबाई पधारलेल्या, आगमन झालेलं ना, मग काहीतरी आज स्पेशल जेवण होणारच होतं. त्यात आम ताई म्हणाले की आज माझ्या हातचं जेवण बनवा, म्हणून काय आजचा स्पेशल मेनू नंदुबाईच्या हातचा, तो पण चुलीवरता कडकता फडकता रस्सा, एकदम तर्रीवाला.
मटन खायला, चिकन खायला या, चिकन, चुलीवरचं चिकन.
आज ताई अर्ध चुलीवरती जेवण बनवणार होत्या, त्यामुळे माझं आज काम लय वाचलेलं. त्या ताईंचं हे बारकं लेकरू आमचा विहान व चुडुकलं बुंडुकलं काम करत होता, म्हणजे हे आणून दे ते आणून दे, तेवढं पा पोरांना कामं सांगितलं पाहिजे. मला वाटलं हे चॉकलेटची बरणी, बघितलं तर त्यात खडं मीठ निघालं, मेंटोस नाव दिलेलं, दिमाग की बट्टी जला दे, कसली बुजली दिमागची बट्टी. पोरांना ही तर राखण करायला ठेवलेली, पण मला नाही वाटत आज काय हे शिजून तयार होईल म्हणून हे दोन दोन फुकणे घेऊन फुकत होते. कसलं नानाची टांग, मला वाटलं माझं काम हलकं होईल. जर नंदुबाई चुलीवरती आमचं रस्सा बनवते म्हणल्यावर कुठलं, अहो ह्यांच्या काय मस्कऱ्या संपतात त्या भाऊ बहिणीच्या. खालून मला नुसतं मस्करी खेचाखेची चालले हो. मी एकटीच आहे ना, माझी जाऊबाई नाही आहे, त्यात कारभारी नाही. अहो कारभारी तिकडे ठाण्याला कामावर, आणि जाऊबाई तुम्ही विचारते जाऊबाई कुठे आहे, जाऊबाई गेले तिच्या वडिलांचं वर्षश्राद्ध आहे ना म्हणून तिकडे गेले. मी गा गावाला आली आणि ती मुंबईला गेली. मग ती सात आठ दिवसानंतर ना म्हणजे पूजेपर्यंत ती रिटर्न येणार आहे. थांबा आता जाऊबाई आल्यानंतर मग काय तुमचं खरं नाही, आम्ही दोघे मिळून तुमच्या भाऊ बहिणीचं कसं खेचतो का नाही बघा तो. आणि ज्या घरात सुनाला लेक म्हणून समजतात ना ते घर फळलं फुललं पाहिजे ना त्याच्यावर. आणि माझे घ ह्या घरातली मैत्रीण म्हणजे माझी पहिली सासूबाई, आमच्या आई हो, आणि दुसरी आमची नंदुबाई. अहो भांडणं तर पहिल्यांदा होताच की, पण ॲडजस्टमेंट सगळ्यांनी केली पाहिजे, हसत खेळत राहिलं पाहिजे. एक पाया एक पाऊल त्यांनी पुढं सरकवलं तर आपण दहा बारा पावलं प पुढं सरकून धूम ठोकली पाहिजे त्यांच्याकडे. डायरेक्ट उचलून गळ्यात फिरवून गळा उचलून गळा गरा गरा फिरवलं पाहिजे. थट्टा मस्करी करत आमचं जेवण लेट होत चाललेलं, पण भारी मज्जा येत होती जेवण करायला. अहो भाकऱ्या एवढी माणसं म्हणलं ना, भाकऱ्या मला वाटलं मला वाटतं मी वीस बावीस तरी भाकऱ्या थापल्या असतील. वाफ बघा कशी निघते, एकदम अशी जलवा नुसती वा वाफ निघते. अहो काय तुम्ही म्हणताय ताटावर का काढले, अहो आमचं ताट टोपलं आहे ना ते ह्याचं होतं व ते नाही का ते गावाला टोपणी भेटतात ते तसलं व स्टीलचं होतं, त्याच्यामुळे त्यात पाणी जमा होईल म्हणून साईडला काढलेलं. आणि आज जेवणाला आलेली माले आईची मोठी मुलगी म्हणजे संगीताताई जेवायला आलेल्या, आणि ही माझी नंदुबाई म्हणजे चुलत चुलत बघा आले माझे कारभारी. अहो सकाळी कधी निघालेले कामावर, ड्युटी केलेली आणि नंतर त्याच्यानंतर आले घरी, एस टीनं आले डायरेक्टली आणि कराडमध्ये येऊन अडकले माहिती आहे का.
जोरदार पाऊस झालेला. खंडाळा घाटात त्यांची एस टी बंद पडली, ती बदलली. नंतर कराडमध्ये आले. कराडमध्ये तर ते पंच पाचवड फाटा आहे ना आपला, तिथं ना झाड पडलं. मग सगळ्या गाड्या थांबलेल्या. काहीतरी ना सहा वाजल्यापासून का सात वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत कराडमध्येच होते. मग भाऊ अर्ध्या रस्त्यात उंडाळ्यापर्यंत गेले आणायला आणि ना त्या तिथनं मग स्कूटीवरून आले रात्रीच्या गाड्या चालू झाल्यानंतर. अहो तर येणार नव्हते, डायरेक्ट पूजेला येणार होते, पण येताना त्या त्यांनी पूर्ण रूमचे म्हणजे चार पाच पंखे घेऊन आले. घराचं छोटं मोठं त्यांना पण इलेक्ट्रिकचं काम करायला जमतं ना थोडंफार, म्हणून ते त्याच्यासाठी आलेले. आणि एक दिवस सुट्टी होती त्यांना आणि एक दिवस एक्स्ट्रा सुट्टी काढली. असे दोन दिवसासाठी आले. मी जाऊन खुश होती. फटाफट घरातली कामं आवरली. ते तर सकाळी आठ वाजताच चा चाय नाश्ता करून गेलेले पंखे लावायला. आणि बेडरूमचा पंखा लावून झालेला, दोन्ही बेडरूमचे पंखे लावून झालेले आणि हॉलचे पंखे लावायचे चाललेले दोघा भावाभावांचे. वर बघा.
काय
ऐ पडल की
आता आणि आले त्याला बरोबर, कारण एक वाकायला लागले ना इकडे.
काय वाकड लागलं, काहीतरी चुकीचं काय आलेलं ना, काय झालेलं चुकीचं?
आता हे इकडं
भाऊ सेंटरला दोघं पण असे. हां
इकडे एंड आहे ना याचा, स्क्रूची साईड इकडे आहे ना, समज सांगतो मला.
हां. आमच्याकडं मोठा स्टूल नाही ना, म्हणून ड्रम उलटा करून ठेवलेला आणि चढताना तो ड्रम आहे ना सारखा हलत होता. आणि ते काय आता इलेक्ट्रिकचं एवढं काम जमतं त्यांना, पण ते काहीतरी एक नट चुकीचा लावलेला, पण तो परत त्यांनी सरळ केला. पण ते हात खाली वर करून किंवा वरती चढून त्यांचे ना बोलताना खांदे खूप दुखायला लागलेले. आणि त्याच्या अगोदर मला माहीतच नाही, दरवाजेच्या पाठी आपले कपडे वगैरे अडकवले ना, ते स्टीलचे हुकं असतात ना, त्यांनी संडास बाथरूमवरून ते पण येताना ठाण्यावरून घेऊन आलेले. दोन्ही संडास बाथरूम म्हणजे सगळ्या घरामध्ये पाहिजे तिथं लावलेले होते. आणि मंडळी तुम्ही सगळे विचारताय पूजा कधी, पूजा कधी? आपली पूजा ना आठ जूनला आहे. मुहूर्त ह्या महिन्यात मे महिन्यात मुहूर्त नव्हते, आठ जूनला आठ जूनला घेतलेली आहे पूजा. आणि मेन सगळ्यात गोष्ट म्हणजे मेन गोष्ट तुम्हाला सर्वांना आमंत्रण आहे. तुम्ही म्हणताय आम्ही येऊ का ताई, आम्ही येऊ का, अरे सर्वांनी या. आपल्या घराची पूजा आहे. कुंभोडे फाट कुंभोडेवाडीमध्ये मिनी फाटा आहे ना, तिथेच आहे. आता चला पंख
ज्योतिबाच्या नावानं चांग बोल.
फिरव.
ए कसलं, ए चाललं चाललं चाललं.
हा बरोबर आहे.
हा
फिरव दोन वाजले.
तीन वर आहे.
आराम ती म्हणा ते वाढतो आहे.
हळू करत होते ना, वाढव.
लय फास्ट आहे तर झोपाच मस्त हवेला.
बघ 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 बघ. आपल्या तेवढं नाही गरम होत ना.
ए टिडिंग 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 टिडिंग, माझ्या हातनं पंख्याचं उद्घाटन झालं. ब कारभारी आणि भाऊ म्हणाले चल पंखे लागतात का बघ, तुझ्या हातनं बटन दाबून बघ. अरे सगळे पंखे चालू झाले एकदम फास्ट फुल स्पीडनं, एकदम हेलिकॉप्टर. आता राहिलेला एक पंखा होता ना, ते भाऊ म्हणाले मी लावतो, म्हणजे त्यांना शिकायचं होतं म्हणून ते लावून बघत होते. हे भाऊंच्या बेडरूमचा पंखा तो पण चालू झालेला आहे. सगळेच पंखे ए वनमध्ये चालू झालेले आहे. आणि
सगळं ठेवूया ना दहा मिनिटात.
ओपनिंग ॲपल मोबाईलची. ते गाणं लावा, आले तुफान किती जिद्द सोडली.
मला पंखे आवडते.
झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले पुरी. कायला हसून हसून मेलो पाक. ॲपल मोबाईल नाही पण ॲपल पंख्याची तरी ओपनिंग झाली ना माझ्या हस्ते. एकदम नवीन करकरीत आपला मोबाईल. लावा स्टेटस, लावा गाणी.
व्हाईट कलरचं तेच आहे, उठून दिसतं.
ते
आणि मंडळी हो बरं का, ठळक बातम्या, आजच्या महत्त्वपूर्ण ठळक बातम्या तुम्हाला स सांगतोय मी ना. माझा आवाज सरळ येत नसला ना, मी चक्क वावरात बसलेले आणि इथं वीज चमकते आणि हवा एवढ्या जोरात सुटले ना, त्यामुळे माझा आवाज तुम्ही ॲडजस्ट करून ब्या घ्या बरं का, समजून घ्या. सगळं काम झालेलं होतं, घरी गेलो, तुम्हाला सांगितलं पाणी काय पाच दिवस आलं नव्हतं, म्हणून संध्याकाळी आहे ना सगळ्या वाडीतल्यांनी म्हणजे तीन चार तीन चार जणांनी मिळून आहे ना एक ट एक पाण्याचा टँकर, नाही तर ते असतं ना तसं मागवलेलं, तसं आम्ही पण एक दोघात मिळून आहे ना एक टँकर मागवलेला. काय करायचं, पाच दिवस झालेले आज चक्क पाण्याला, फक्त पाणीचा सुपडा नव्हता. अचानक कुणाला बाथरूमला बिथरूमला आली तर काय करायचं?
बंद करा नव.
ते ब्ल्यू टी शर्टवाले आहेत ना, ते माल्याचा दोन नंबरचा मुलगा आहेत. माल्याला दोन मुलं आणि एक मुलगी आहे, जी आपण पहिल्यांदा बघितली ना संगीता ताई. मग माल्यानं मी हा टब मोकळा केला, सगळं भरून ठेवायचं होतं. एक ड्रम काहीतरी कितीला पडत होता माहीत नाही, आता ते तुम्हाला नंतर सांगेल, पण सगळं चिटकं लोटकं पाक टप बिप आम्ही सगळी भरून ठेवलेली होती. वरड वरड तू पण वरड. मी इकडं व्हिडिओ रेकॉर्ड करायला बसले आणि हे कावळा मागणं सगळं इंट्रो, सगळं त्याचा इंट्रो सांगतोय, ऐकून घ्या. तो पण काय बोलतोय ऐकून घ्या. एक तर आमच्या इकडं नुसती गडबड गडबड चालू आहे पाणी भरायची, सगळे कामानं थकून गेलेले. अहो तो पाण्याचा टँकर आहे ना आमच्या अंगणात पोचत नव्हता, कारण का डायरेक्ट यायला त्याला रस्ता नव्हता. मग घराच्या मागणं फिरून आलेला वावरातनं, आणि त्याची पाईप पण बारकी होती, म्हणून सगळी ड्रम आम्ही तिथंच एक साईडला नेलेली. अहो विकतचं पाणी आहे ना, वाया जाऊ नये म्हणून सगळ्यांची नुसती गडबड गडबड चालू होती. आणि आज आमच्या ताई पण त्याच वेळेला गेल्या, त्यामुळे त्यांची पण गडबड, म्हणजे त्यांना पण सासरी सोडायचं होतं. त्या चार वाजता परत पाऊस येऊन गेलेला. कारभारी तर काल रात्री आल्यापासून एवढे दमलेले होते, रात्री त्यांची एस टी बंद पडली, सकाळी आठ वाजल्यापासून ते काम करत होते. त्यामुळे आजचा असा खतरनाक दिवस गेलेला ना, मग काय विषय संपला.